नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश देवाने. आज आपण pm kisanच्या 16 हप्त्याबद्दल पाहणार आहोत. केंद्र सरकारने pm kisanच्या लाभार्थीसाठी एक विशिष्ट मोहीम राबविलेली आहे. नेमकं कोणची मोहीम राबविली आहे त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला कंटिन्यू माहिती अशी शेतीविषयी मिळत जाईल. ह्याच्यामध्ये पाहिलं तर कोणची मोहीम राबविली जाणार आहे, त्याच्यामध्ये आता लोकसभेचे इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अनेक नवीन नवीन ह्याच्यामध्ये लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या नवीन योजनेच्या घोषणा होणार आहे, जसं की आता पीक कर्जाच्या घोषणा होऊ शकते, त्याबद्दल आपण थोड्या व्हिडिओमध्ये पाहूच. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर 45 दिवसासाठी एक मोहीम राबविलेली आहे. ह्याच्यामध्ये काय करणार आहेत, जे ग्रामीण भागात अधिकारी येऊन काय काय शेतकऱ्यांना अडचण येते pm kisanच्या आयडीला, काय होतं एखादा हप्ता पडत नाही, शेतकऱ्यांच्या बँकेला अकाउंट लिंक असतं परंतु हप्ता पडत नाही, तर ह्याच्यामुळे KYC झाली तरी हप्ता पडत नाही. ह्याच्यामध्ये खूप गोष्टी होतात, फिजिकल व्हेरिफिकेशन करावं लागतं, ते आता गावाचं होऊ शकतं फिजिकल व्हेरिफिकेशन. ह्याच्याबद्दल विशिष्ट मोहीम राबविण्यात येणार आहे. ते मोहीमची तारीख सांगतो, त्यानंतर पुन्हा तुम्हाला 16 हप्त्याबद्दल सांगतो. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर 1 डिसेंबरपासून ते चालू झालेली आहे विशिष्ट मोहीम, परंतु आता 15 जानेवारी म्हणजे 2024 पर्यंत ती मोहीम चालू राहणार आहे आणि त्यानंतर संपून जाणार आहे. ते जर शेतकरी तुमच्या गावातील शेतकरी जर त्यात आणि लाभ घेतला नसेल किंवा लाभ मिळत नसेल तर त्या शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार आहे, कारण लोकसभेचे इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि सरकारचं टार्गेट आहे की देशातील प्रत्येक शेतकरी या pm kisan योजनेमध्ये लाभ घेतलाच पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना याच्यामध्ये लाभ मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये आणि खूप शेतकरी अशी संख्या आहे की शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये लाभ नाही, काही शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही, असे खूप शेतकरी ज्यांना KYC माहिती नाही, pm kisan योजनेबद्दल माहिती नाही, असे खूप शेतकरी आहेत त्यांना त्यात लाभ नाही. तर अशा शेतकऱ्यांना त्या योजनेमध्ये जोडायचं आहे. त्या योजनेत जोडल्यानंतर त्यांना ह्या योजनेतून 2000 रुपये देऊन असे वर्षाला 6000 रुपये, आणि ह्या योजनेत तुम्ही चालू झाल्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो, म्हणजे तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळतात. राज्य सरकारचे 6,000 आणि केंद्र सरकारचे 6,000 असे मिळून तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळतात. ही मोहीममध्ये तुम्ही जर लाभ घेतला नसेल योजनेचा तर त्याच्यामध्ये लाभ घ्या. जर तुमचा कोणी शेतकरी लाभ घेतला नसेल, मित्र कोणी शेतकरी असेल तर योजनेत लाभ घ्या. तर आता 16 हप्त्याचं नवीन वर्षाची काय भेट आहे नेमकं, तर मित्रांनो जर पाहिलं तर तुम्हाला एक मी माझ्या पाठीमागे फोटो दाखवतो, त्या फोटोमध्ये तुम्ही सांगा नेमकं 16 हप्त्याची तारीख काय आहे का नेमकं ते काय, कारण ते इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, आपल्याला काय माहीत नाही. ते अशीच यूट्यूबला इंग्लिशमध्ये फोटो दाखवून ते निश्चित तारीख कळते आपल्याला, तर त्याच्यावर दाखवून आपल्याला 15 जानेवारी म्हणजे तारीख दाखवत आहे. तर ही 15 जानेवारी तारीख ही हे विशिष्ट मोहीमची तारीख आहे ती. तर ही तारीख काय 16 हप्त्याची तारीख नाही, काय नाही काय नाही. आणि सरकारने pm kisanबद्दल कोणची घोषणा केली नाही, नवीन वर्षी शेतकऱ्यांना कोणचीही जी भेट नाही. ही प्युअर बातमी फेक आहे असं समजा तुम्ही, कारण याच्यामुळे 16 हप्त्याची कोणची घोषणा केलेली नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला भ्रमित करण्याचा प्रयत्न चालू आहे की 16 हप्त्याची तारीख घोषित झालेली आहे. हीच इंग्लिशचा आता शेतकऱ्यांचा इंग्लिश सहजासहजी येत नाही, त्याच्यामुळे ते फोटो दाखवून 16 हप्ता 15ची माहिती पसरवली जाते. ही फेक बातमी आहे. तर अशा प्रकारे विश्वास ठेवू नका. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. तर चला धन्यवाद अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.